veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
वडाळा जसापूर पांदण रस्त्याची दुरवस्था, शेतकरी त्रस्त, रस्त्याची समस्या सुटता सुटेना. नितीन कदम यांचे आंदोलनाचे संकेत. भातकुली तालुक्यातील वडाळा पुनर्वसन ते जसापूर या इतर शिवाराकडे जाणाऱ्या पाणंद रस्त्याची गेली गेल्या दहा ते पंधरा वर्षापासूनच दुरवस्था झालेली आहे. या रस्त्याचं खडीकरण अथवा डांबरीकरण आतापर्यंत होणं गरजेचं होतं. राजकीय उदासीनता अथवा प्रशासकीय अनास्थेमुळे या रस्त्याची समस्या आजही कायम आहे. पावसाळा सुरू झाल्यापासून तर किमान फेब्रुवारी मार्च उजाडीपर्यंत या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखलाचे व पाण्याचे साम्राज्य असते. पेरणीच्या दिवसात शेतात खते बियाणे घेऊन जाणे सुद्धा अवघड होते, तर हंगामात शेतकऱ्यांना शेतमाल घरीसुद्धा आणता येत नाही. सोयाबीनसारखे मुख्य पीकही काढणीनंतर शेतातच ठेवावे लागते. हा प्रकार प्रामुख्यानं वडाळा पुनर्वसन ते जसापूर शिवाराकडे जाणाऱ्या पांदण रस्त्यावर उपरोक्त कालावधीत दरवर्षी घडतो. पावसाळ्यात पाणंद पांदण रस्त्यावर चिखल होत असल्यानं शेतकऱ्यांची गुरेढोरे त्यामध्ये फसत असतात. मात्र तरीसुद्धा या रस्त्याची कमी कामे करण्यासाठी प्रशासन धजावत नाही, हे फार दुर्दैव आहे. शासकीय लालफितशाहीच्या धोरणामुळे शासनाच्या शेत तिथे पांद पांदण रस्ता या योजनेचा पार फज्जा उडालाय. तर सदर परिसर भातकुली तालुक्यातील शासकीय योजनांपासून वंचित असलेला दुर्गम भाग. लोकप्रतिनिधी इथे भरकटत नसल्याचं येथील स्थानिक नागरिक सांगतात.
सतरा ते अठरा करोडचे पांदण रस्ते आता नवीन नवीन याच्या पहिले तर सगळे कागदावर खाल्ल्या खाण्यात आले. तोच प्रकार वापस आता मतदारसंघामध्ये घडून आला. आपण हा पांदण रस्ता बघू शकता, याच्यावर एट एम एम नाही आहे, काही नाही आहे. आता कास्तकारांना सांगित सांगून आले ते कॉन्ट्रॅक्टर कोण आहे पता नाही का हा रोड पूर्ण कंप्लीट झाला. हा टोटल भ्रष्टाचार आहे. म्हणजे हे साईडचं बघून आले तुम्ही, याच्यात थोडं उखर वाखर केलं आणि ते रोडवर टाकलं. इकडची पण नाली बघतात ते तसंच आहे. काही जागी तर बाबूळ आहे तसे खुटकं तसेच तसेच आहे.
आणि या रोडवर जे एटीएम वगैरे वापरल्या जाते ते कोणत्याच प्रकारात वापरल्या गेलेली नाही आहे.
अजून काहीच नाहीये, सगळी माती आहे. हे बघा माती टाकलेली आहे सारी. तसं आहे होत आहे सर सर इथं दिसते का तुम्हाला? याच्यावर रोलर नाही, याचं पिचिंग नाही, काहीच नाही आहे. कागदावर फक्त आणलं त्यांनी, जेसी पोकल्यान आणलं आणि माती टाकून बस गाव शेतकऱ्यांना सांगून आले का हा रोड झाला. हा रोड झाला नाही आहे, हा पुरा भ्रष्टाचार आहे. न माझं आपला तुमचा कोणतं डिपार्टमेंट आपलं येतं पी डब्ल्यू टीला एक त्यांच्या ऑफिसाला मी आव्हान करतो की त्यांनी या आणि हा रोड बघा.
पी डब्ल्यू डी.
वडाळा ते जसापूर मोहबा मंदिर हा रोडचं नाव आहे हा. कारण की आता कास्तकार परेशान एवढे प्रकारे शेतकऱ्यांना जो पहिला रोड होता तो तरी बरा होता, त्याच्यापेक्षा त्यांनी पट्टर करून टाकलेला आहे. म्हणून याच्यावर पहिले तुम्ही या आणि रोड बघा, कारण याच्यावर जर तुमची मिली बघत असेल तर सांगा आम्हाला, आम्ही त्याच्यापेक्षा मग हे आहो. जर रोड बांधा रस्ता चांगला झाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
यानंतर शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. काका, तुमचं नाव काय?
राजू नाजूकराव वानखडे.
आणि हा रोड किती वर्षानंतर आता झाला होता समजा?
पंचवीस वर्षानंतर झालेला आहे.
आणि इकडचा जो बाकी रोड आहे याच्यावर समजा गिट्टी वगैरे दिसत आहे आणि हा नवीन रोड झाला याच्याबद्दल?
हो. हा तर आमचा तर पहिला रोड चांगला होता.
अच्छा,
हा जो केला आता, हा जो रोड केला आता इथला खराब रोड झाला की आता आम्हाला पावसाळ्यामध्ये इतकं काही त्रास भोगा लागन की आम्ही सांगू नाही शकत.
त्रास होऊ शकतो तो. हा, का डबल वाहन जात नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही.
डबल वाहन नाही जात, काही नाही.
पहिले तरी गिट्टी होती, सगळं होतं.
हो, पहिले तरी आमचे वाहनं जायत, वाहनं निघत आणि अरुंद झाला हा, डबल वाहन निघत नाही. त्या त्यामुळे आम्हाला लय मोठं त्रास होईल.
मग आता तुम्ही याच्या प्रशासनाकडे याची मागणी कशा पद्धतीने करणार?
अं, नितीन भाऊच्या आधारे आम्हाला काही ना काही मदत पाहावं लागत.
अच्छा, म्हणजे नितीन भाऊचे तुम नितीन भाऊकडून तुम्हाला आशा आहे.
हा, आशा आशा आम्हाला.
अच्छा अच्छा.
अं, त्यामुळे आमची आशा सर्व आता नितीन भाऊच्या याच्यावरच आहे.
भरोसा आहे सगळे.
नाही, करू आपण, चांगलं करू.
कोणता पावसाळ्यात आमची शेती इकडे, सगळी शेती इकडेच आहे आमची.
आता जे काही करतील ते नितीन भाऊ करतील. आणखी.